आजाद मैदान मुंबई येथे दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून या ठिकाणी कुमारी वंशिका उर्फ मानवता या नागपूरच्या मुलीचा येथे उपोषण सुरू आहे ही गतिमंद दिव्यांग मुलगी असून याच्यावरती अनेक वर्षापासून मानसिक आणि आर्थिक छळ हे सातत्याने होत आहे त्या ठिकाणी माननीय अनिता कोलते मॅडम या आणि मानवता हे उपोषणाला बसलेले आहे आमची माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की मानवताचा जन्म हा दोन हजार साली झाला होता आणि दोन हजार तीन ला तिचे वडील हे मृत्युमुखी झालेत काही आजारपणामुळे तिचं तिच्या वडिलांचं छत्र हे हरवलं आणि तेव्हापासून तिची आई म्हणजे पणिताताई डोंगरे ह्या तिचं पालन पोषण करत आहात परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की मानवता ही स्वर्गीय माजी आमदार सुखदेवरावजी डोंगरे म्हणजे हे तिरोळा जिल्हा गोंदिया येथील मतदारसंघाचे आमदार होते आणि या यांनी दहा वर्ष आमदारकी उपभोगली आणि आमदाराच्याच नातीला आज आझाद मैदानावरती आपल्या न्यायासाठी यावं लागलं ही अतिशय खेदाची गोष्ट आहे आणि यासाठी आम्ही तिला तिचे हक्क हे मिळण्यासाठी कारण तिच्या वडिलांची जी काही प्रॉपर्टी होती आणि तिचा जो हक्क आहे एकुलती एक मानवता ही रविकांतजी डोंगरे यांची मुलगी होती आणि रविकांतजी डोंगरे यांचा दोन हजार तीन ला मृत्यू झाला होता तेव्हापासून आजपर्यंत मानवताला कुठल्याही प्रकारचं सहकार्य त्यांच्या परिवाराकडून मिळालं नाही आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की या संपूर्ण म्हणजे सुखदेवरावजी डोंगरे माजी आमदार यांच्या चार मुलं आणि चार मुलांपैकी एकाच नातवाने प्रॉपर्टी आपल्या मोठ्या आईला सोबत घेऊन ही हडप केलेली आहे या ठिकाणी मी काही सातबारे दाखवू इच्छितो की महाराष्ट्र शासनाला सर्व आ, जमीन महाराष्ट्र शासनाने ऍक्वार केली होती गोसी खुर्द प्रकल्पासाठी काही राष्ट्रीय महामार्गासाठी अॅक्वयर केली होती त्या जमिनीचा सुद्धा मोबदला या वंशिकाला नाही आहे आणि याच ठिकाणी म्हणजे डोंगरे यांची आ, पत्नी शकुंतला डोंगरे यांचं नाव या सातबाऱ्यावरती आहे आणि डायरेक्ट नातवाचं नाव म्हणजे संकेत अनिल डोंगरे यांचं चढलेलं आहे तर चार मुलं आणि चार मुलांची नावं नाही आहे चार मुलांच्या मुलांची नावं नाही आहे म्हणजे नातवांची नावं नाही आहे एकाच नातवाच नाव कसं आलं हा संकेत डोंगरे हा काँग्रेसचा एक तिथला ना नागपूरचा लोकल लीडर आहे आणि पैशाच्या हव्यासपोटी अधिकाऱ्यांना पैसे देऊन ही संपूर्ण प्रॉपर्टी हडप झालेली आहे असं आमचं म्हणजे जाहीर आम्ही आवाहन करतो की या संपूर्ण प्रकाराची महाराष्ट्र शासनाने आणि माननीय मुख्यमंत्री माननीय महसूल मंत्री बावन कुळे साहेब यांनी तात्काळ दखल घ्यावी आणि एका ऍबनॉर्मल मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी संपूर्ण मंत्रिमंडळाने सहकार्य करावं कारण दोनशे अठ्याऐंशी आमदार या विधानसभेमध्ये आहे विधान परिषद मध्ये आहे आणि अनेक वर्षापासून हजारो आमदार या विधान परिषदेतून गेलेले आहेत परंतु आमदाराच्याच नातीला जर या आझाद मैदानवर यावं लागतं तर स्वर्गीय सुदैवरावजी डोंगरे यांच्या जर नातीला म्हणजे आमदाराच्या नातीला आज इथं बसावं लागलं ही खेदाची गोष्ट आहे आणि त्यांना खऱ्या अर्थाने जर श्रद्धांजली द्यायची असेल कारण सुखदेवराजे डोंगरे यांचा मृत्यू हा सन दोन हजार तेरा ला झाला आणि मानवताच्या अठ्ठावीस शाळा या जवळपास पाच ते सहा जिल्ह्यामध्ये आहे म्हणजे दहावी पर्यंतच्या शाळा ज्युनियर कॉलेज सिनियर कॉलेज असं सर्व म्हणजे शिक्षण क्षेत्राची मानवताच्या शाळेतून अनेक विद्यार्थी हे वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले आहेत परंतु आज दुर्दैवाची बाब आहे की हे ॲबनॉर्मल मुलीला आज पंचवीसव्या वर्षामध्ये आहे ती तिला आज इथं यावं लागतं बोलता येत नाही तिला तिचं पालन पोषण करण्यासाठी एक व्यक्ती सोबत ठेवावा लागतो अनेक प्रश्न असतात आणि या संपूर्ण भीतीपोटी तिची आई सुद्धा ही खूप अडचणीमध्ये आहे तर माझी या आझाद मैदानावरून एकच मागणी आहे की गेल्या दोन दिवसापासून आम्ही इथे बसलेलो आहोत आणि गेल्या दोन अडीच महिन्यापासून सातत्याने पत्र व्यवहार करत आहोत पण दुर्दैवाची बाब आहे की नागपूरची मानवता नागपूरचे सन्मान्य मुख्यमंत्री ज्यांनी पंधरा वर्षांमध्ये अनेक चांगले निर्णय घेतले गरीबांचे ते कैवारी आहेत अशा आमच्या या वंशिकाचे देवामामा यांनी तात्काळ दखल घ्यावी खर तर नागपूरच्या या वंशिकाला मुंबईमध्ये यावं लागलं दुर्दैवाची गोष्ट आहे पण देवा मामांनी तात्काळ त्यांच्या भाचीला तात्काळ बोलून घ्यावं आणि तिची समस्या ही समस्येचं निराकरण करावं तिच्यावर जे अन्याय झालेले आहे या अन्यायाला वाचा पडावी एक कमिटी बसवावी आणि कमिटी बसवून दोषींवरती तात्काळ कारवाई करावी असं मी या आझाद मैदानाच्या माध्यमातून इथं उपोषणाच्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो आणि समाजातील जे काही एन जी लोक आहेत सामाजिक कार्यकर्ते आहेत मीडिया आहेत सर्वांनी या वंशिकासाठी समोर यावं मीडियानी सुद्धा चांगल्या प्रकारची दखल क्या आ, आ, या प्रकरणाची नागपूर पासून मुंबई पर्यंत घेतलेली आहे मी मीडियाचा सुद्धा आभार मानतो आणि लवकरच मानवताला न्याय मिळावा या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न करूया असंच आता सध्या स्थिती आम्ही या ठिकाणून बोलू इच्छितो आज आजाद मैदान येथे कुमारी मानवता उर्फ वंशीका डोंगरे हिच्यासाठी उपोषणाला बसलेला आहे हो, त्याचं कारण असं की जो तिचा कायद्यानुसार तिला जो वारसा हक्क मिळाला पाहिजे होता तो तिला मिळालेला नाही आहे आज ती पंचवीस वर्षामध्ये आहे आणि आपण बघतोय की ते दिव्यांग आहे तिला थोडं फार कमी बोलता येतं शब्दामध्ये मांडू शकते परंतु शोकांतिका आहे की जर तिचा अधिकार असल्यावरही तिला तिच्या घरच्यानी तुला भाऊ म्हणावं तिची मोठी आई म्हणावं यांनी तिला त्या त्यांच्या वारसाल हक्कातून बेदखल केलं फाल चुकीची गोष्ट आणि सोबतच जे काही अधिकारी वर आहेत ते तहसीलदार असेल मंडल अधिकारी असेल कलेक्टर असेल आणि सात बारावर फक्त एकाच व्यक्तीचं नाव येतं तर इथे कुठेतरी ते मॅनेज झालेलं असं आपल्याला दिसून येतं तर जे आमची मागणी ही आहे की तिला तिच्या वारसा हक्काचा अधिकार मिळायला पाहिजे दुसरी गोष्ट ज्या अधिकाऱ्यांनी हा प्रश्नपणा केलेला आहे तिचे तिच्या वडिलांचे जे काही नाव काढलेले आहे आज तिचे वडील आज आपल्यामध्ये नाही आहे आपण खेळ व्यक्त करू शकतो परंतु तिच्या वडिलाचा जो काही अधिकार आहे तो तिला मिळाला पाहिजे त्यांची आहे आणि जे, जे अधिकारी आहेत भंडारा जिल्ह्याचे असतील गोंदिया जिल्ह्याचे असतील वर्धा जिल्ह्याचे असतील चंद्रपूर जिल्ह्याचे असतील जिथे जिथे ज्या ज्या ठिकाणून तिचं नाव काढण्यात आलं त्या त्या अधिकाऱ्यांवर तात्काळ आम्ही कारवाई करावी की आमची इथून विनंती आहे सोबतच जे संकेत डोंगरे ज्यांनी हा सगळा कारभार केलेला आहे स्वतःचं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी आणि प्रॉपर्टीच्या हव्यासा कुठे स्वतःची लिडरकी सुद्धा करण्यासाठी जर अशा प्रकारे एका मतिमंद मुलीवर जर तो अन्याय करता येतो तो फार चुकीचा आहे त्यासाठी आज आझाद मैदानावरून मी आपल्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेब यांना विनंती करते तसेच सर्व जनतेला विनंती करते की मानवतेला न्याय देण्यासाठी तत्काळ सर्वांनी मदत करावी आपल्या माध्यमातून मी विनंती करते धन्यवाद